हॅलो स्टुडंट, आज आपण पुण्यातल्या वेल नोन कॉलेज म्हणजे BJ medical कॉलेजला आलेलो आहोत. या कॉलेजचा आपण छोटासा व्हिडिओ टाकत आहोत. कॉलेजचा इंटेक काय आहे, गेल्या वर्षीचे कट ऑफ काय आहेत किंवा मग या कॉलेजच्या फी स्ट्रक्चर काय आहे, पेशंट फ्लो कसा आहे, याच्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत. आणि तुम्हाला थोडीशी व्हिडिओ क्लिप पण दिसेल, त्याच्यामध्ये कॉलेजचा थोडासा आपण प्रयत्न केलेला आहे व्हिडिओ टाकायचा. सो सुरू करूयात. MBBS जर गव्हर्नमेंट कॉलेजमधून करायचं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये BJ medical कॉलेजचंच नाव येत असतं, कारण हे कॉलेज जर तुम्ही बघितलं, सगळ्यात जुन्या कॉलेजपैकी एक कॉलेज आहे. या कॉलेजला MBBS, BSc nursing, MD, PG diploma एवढे कोर्सेस या कॉलेजमध्ये घेतले जातात. सगळ्यात चांगल्या कॉलेजमध्ये जर बघितलं आपण, मुंबईपेक्षा लोक पहिला प्रेफरन्स BJ medical कॉलेजला देत असतात. या कॉलेजला जर तुम्ही बघितलं तर टोटल सीट हे 250 सीट्स आहेत. त्याच्यामध्ये 125 हे मुलांसाठी सीट आहेत, 60 मुलींसाठी सीट्स आहेत. त्याच्यानंतर ऑल इंडियासाठी 38 एवढ्या सीट्स या कॉलेजला आहेत. जी टोटल जर बघितले 250 सीट तुम्हाला इथे बघायला मिळते. त्याच्यानंतर कॉलेजची जर संपूर्ण ट्युशन फी बघितली, फक्त 4,70,000 एवढी ट्युशन फी या कॉलेजला पूर्ण कोर्ससाठी द्यावी लागते तुम्हाला. त्याच्यानंतर या कॉलेजला पर इयर जर फीस तुम्ही बघितली, 1,14,300 एवढी या कॉलेजची फीज आहे. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 10,000 रुपये घेतात आणि डेव्हलपमेंट फीज, ॲडमिशन फी हे टोटल मिळून 10,000 रुपये तुमच्या एक्स्ट्रा घेतले जातात. त्याच्यानंतर कॅटेगरी वाईज तुम्हाला प्रत्येक स्टुडंटला वेगळी फी पडते, ती त्याची तुम्हाला डिटेल्स सगळे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण मिळून जाईल. या कॉलेजचे गेल्या वर्षी जर कट ऑफ तुम्ही बघितले तर गेल्या वर्षी आपण कॅटेगरी वाईज थोडंसं सांगूयात. SC कॅटेगरीला 610ला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. ST कॅटेगरीला 561ला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. VJ कॅटेगरीला 656 मार्काला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. NT 1ला 665ला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. NT 2ला 670ला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. NT 3ला 672ला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. EWS कॅटेगरीसाठी 667 मार्काला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. हे सेंट्रलमधून झालं. OBC कॅटेगरीला 672 मार्काला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. त्याच्यानंतर SCBC ही जी कॅटेगरी आहे त्याला 672 मार्काला इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. आणि ओपन कॅटेगरी जर आपण बघितलं, सगळ्यात जास्त कट ऑफ हा 680 मार्कांना इथे ॲडमिशन मिळालेलं आहे. तर तुम्ही ह्या कॉलेजचा जर पेशंट फ्लो बघितला तर 2000च्या वर इथे रोजचे पेशंट येत असतात. त्याचबरोबर 2500 बेडचे हॉस्पिटल यांचं खूप मोठं हॉस्पिटल आहे. ससून या नावाने हे हॉस्पिटल तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, कारण कुठलीही ट्रीटमेंट, अवघडातली अवघड ट्रीटमेंट या हॉस्पिटलला केली जाते. तर या कॉलेजविषयी संपूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. जर तुम्हाला या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे तर तुम्हाला तेवढं टार्गेट ठेवून चालावं लागेल. कमीत कमी 650च्या आसपास जर मार्क असतील तर तुम्हाला इथे ॲडमिशन मिळू शकतं. So thank you.